नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रवीण. आज आपणाला हे दाजी दांगडे म्हणजे जे आपले मासळवाडी गावचे जे जुने मोरे आहेत, तर यांच्या बैलाची खास मुलाखत घेण्यासाठी आज आपण आलो आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
दाजी अण्णा दांगडे, राहणार मासाळवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हा. आपली गाडी हरवर्षी चिंचणी यात्रेला असते ना?
हा, दरवर्षी चिंचणीला असते.
हा, म्हणजे आता बाबा चिंचणी यात्रेला जाता म्हणल्यानंतर त्यासनी व्यायामही कसा असतो काय?
व्यायाम रोज एक 10 किलोमीटर आहे.
हा.
हा, रोज एक दिवस आड. नांगराची मेहनत आहे.
नांगराची मेहनत म्हणजे सगळं आहे म्हणायचं.
हा, होय, सगळं आहे.
हा, आता ह्या वर्षी काय दोन गाड्या द्या काय घर ना?
हा.
दोन आहे ते.
हा, दोन बैल सांभाळायला होते पाहुण्याचे. इथं आता एक जाणार तळेवाडीला, एक इथनं जाणार.
हा हा, म्हणजे दोन गाड्या आहेत त्या म्हणायचं.
हा, दोन गाड्या आहेत.
याचा लाकडी साज केलाय काय विषय म्हणजे?
हा, तट्ट्या बांधायचा जुन्या पहिल्या कमाने आहे त्या, जुन्या साज आहे तो.
हा.
सर्व.
सर्वात जुना साज आहे म्हणायचं.
हा, सर्व जुना साज आहे. हे लोखंडी बांधते, आम्ही लोखंडी बांधलं नाही. हा, जुनं ते सोनं आहे आपलं.
जुनं ते सोनं आहे म्हणायचं.
हा.
हे आपल्या बैलांची नाव सांगा की जरा.
बैलाचं नाव चिमण्या आणि गजा.
हा.
आणि मोहनी आणि बंडिया.
मोहनी आणि बंडिया.
हा.
आता ह्यासनं म्हणजे यात्रेला कधी जाणार आहे का इथून?
यात्रेला आम्ही बुधवारी संध्याकाळी 12 वाजता झोपणार.
बुधवारी संध्याकाळी 12ला.
हा.
बुधवारी संध्याकाळी 12ला झोपल्यानंतर इथनं कुठं मुक्काम पाहिला?
मुक्काम आरेवाडी आहे. आरेवाडी ते मग पुन्हा सलगरला मुक्काम.
हा, सलगरला.
हा.
म्हणजे आता इथनं चिंचणी यात्रा म्हणजे ते चिंचणी गाव इथनं किती किलोमीटर आहे काय?
125 किलोमीटर आहे.
125 किलोमीटर.
हा.
मग आता एवढ्या लांब जायचं म्हटलं तर ह्यासनी आता व्यायामही कसा कसा असतो काय रोजचा?
व्यायाम रोज आहे की नांगूर असतोय.
हा.
2-4 तास नांगूर हाणतोय.
म्हणजे 2-4 तास म्हणजे आता एक अर्धा एकर फोडताय म्हणायचं रान.
होय होय.
हा, म्हणजे अर्धा एकर आता फोडलं रान.
हा.
तर त्यासनी आता एवढा डांबरी कच्च्या वाटला पळायचा आहे म्हणलं तर मग आता घरी व्यायाम डांबरी कच्च्या वाटतो असतो का, तसं काय नसतंय?
होय. नाही, डांबरी वाचतोय, असा कच्च्या ह्याच्या वाचतोय.
हा. हा.
सर्वे शिकवलेले.
हा, म्हणजे सगळीकडे असतोय म्हणायचं.
हा.
म्हणजे आता रोजचं यासनी म्हणजे रोजचं कसं कसं असतं यांचं, म्हणजे मेंटेन, म्हणजे बाबा रोजच्या यांना खायला काय असतं?
रोज यांना खपरी पेंड आहे, सातू आहे, गहू आहे, मक्काचा भरडा आहे, सर्व हे आहे त्यांना.
हा. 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 आणि आता वैरणीत काय काय असतं काय ह्यासनी?
वैरणला मका आहे, ज्वारीची वैरण आहे.
हा.
हा.
म्हणजे वल्ला मक्का असते का वाळली?
वल्ला मका आहे, बाटूक आहे.
हा, बाटोकी सगळं आहे म्हणायचं.
हा, होय होय.
मग आता गाडी सगळं आता ऑलरेडी सगळं तयार आहे म्हणायचं.
ऑलरेडी आता तयार आहे. आता सर्व बांधून हे ओके, फक्त आता निटवून बैल झुपायचे आहे ते.
हा, झोपलं का आपलं झालं चालू म्हणायचं.
हा. हा, झुपले की चालू झालं. हा.
मग आता एवढ्या लांब जायचं म्हणलं तर आता ह्यासनी म्हणजे आता दूधही काय असतं का, असं काय का तसं काय ना?
दूध बी असते की.
किती असतं काय?
दूध 2-2 लिटर असतंय.
2-2 लिटर दूध आहे.
हा.
म्हणजे आता तुम्हाला हा बैलगाडी आता चिंचण्याचा छंद केव्हा बसून लागला काय?
आमच्या वडिलापासून आम्हाला छंद आहे त्याचा.
वडिलापासून आहे म्हणा छंद.
हा.
म्हणजे पहिलं पहिलं म्हणजे तुम्ही कुठली गाडी आणली होती काय पहिलं म्हणजे चिंचणी यात्रेला?
पहिले मोठ्या गाड्या होत्या, लाकडी गाड्या.
लाकडी गाड्या.
हा, मोठ्या रुपया गाड्या होत्या.
रुपाच्या गाड्या.
हा.
म्हणजे त्या गाड्यात म्हणजे कसं नियोजन बाबा, एवढ्या मोठ्या गाड्या घेऊन तेवढ्या लांब जायची बैल?
त्यावेळेस रस्ते नव्हतं, बैल मोठी होती, ते सर्व वेगळंच होतं ते पहिलं.
पहिलं सर्व वेगळंच होतं म्हणा.
हा.
म्हणजे आता कशी माणसं बाबा छकडी नेते ते, म्हणजे हे आता कसं आहे काय, म्हणजे पहिलं बरं होतं का आत्ताच बरं आहे काय?
आता काय पहिलं चांगलं होतं, पण आता हे सर्व जग सुधारलंय, त्या सुधारणेप्रमाणे चाललंय.
म्हणजे पहिलं जग सुधारलंय त्याप्रमाणे आपलं चाललंय म्हणा.
हा.
आता काय जण बाबा लाकडी तट्ट्या बांधते ते, काय जण आता नवीन जी पोरं ते बाबा आपलं लोखंडी तट्ट्या आणते ते.
होय.
आणि तट्ट्या बांधते ते आणि आपलं जाते, मग ते कसं आहे काय त्यांना सांगाय जरा म्हणजे.
लोखंडी तट्ट्या जे आहे ते गाडी पळायला लागली हे हपकं घेऊन, हे चांगलं नाही.
हा.
हे आपली पहिली जी जुनी पद्धत आहे ही व्यवस्थित आहे.
नाही, म्हणजे आपली जुनी पद्धत बरी आहे म्हणा, व्यवस्थित.
हा, जुनी पद्धतच आपली चांगली आहे.
म्हणजे आपली गाडी किती वर्षापासून असते काय चिंचणी यात्रेला?
चिंचणी यात्रेला आमचे वडील होतं, वडिलापासून आता आम्ही भाऊ भाऊ आहे.
हा.
आता ते नेहमीच आमची जाते.
म्हणजे तरी किती वर्ष, तरी एक 100 बरोबर वर्ष झाले असतील का?
होय.
तेवढं.
होय होय.
म्हणजे तुमच्या आठवणीतला एखादा बैल असेल की बाबा ह्या बैलानं आपली गाडी पळवली होती अशी तशी काय?
आमचा मोहन्यांचा इशा होता.
हा, मोहनी आणि जयशा पहिला.
हा, नखऱ्या आणि गजा एक होता.
हा.
उलशा बताशा होता.
हा.
असे जोडणा बरीचशीच बैल आपली चांगली चांगली होती. हा.
म्हणजे त्यांचं जरा मागचं जरा नियोजन सांगाय, कसं कसं होतं काय ते, म्हणजे कशी चालतो ते काय?
हा, पाऊंडान चालणारे.
हा.
हा.
सगळे पाऊंडाचे ते.
पाऊंड किंग.
हा.
सोन्या कलम्या.
हा.
हा, चिमण्या गुलब्या.
चिमण्या गुलबी. आता चिमण्यामध्ये काहीतरी दसऱ्याला एक झालताय ना तो?
होय.
आणि परत आता हे तुमचा मोहन्या पण आता काहीतरी मध्ये दिवाळी आमुष्या मैदानाला काहीतरी झालाय नंबर.
होय, झालाही नंबर. होय.
म्हणजे आता तिथं सुद्धा नंबर करून आता परत इथं चिंचणी यात्रेत आल्यावर मैदानाला काय आहे का आपलं?
मैदान लावायचं की.
हा, मग चिंचणी यात्रेत आले की आपलं मोहन्या मैदानाला आहे म्हणा.
होय होय.
आणि आता आता ओळू पण एक केलाय ना?
हा, एक वळू आहे चिमण्या हे.
हा, ही कुठल्या बैलाची पैदास आहे काय?
हे सांगोलच्या हौशाची पैदास आहे.
सांगोलच्या हौशाची होय?
हा.
म्हणजे आता तुम्ही म्हणजे स्वतः बाबा आपलं किती वर्षापासून होता बाबा तुम्ही आता वडिलानंतर बाबा?
वडिलानंतर आज आता माझं वय 57 आहे. मी जवळजवळ 40 वर्ष झालं जातोय.
40 वर्ष झालं जात आहे.
होय.
म्हणजे तुमच्याला गाडीवानी कोण असतं काय?
गाडीवान मीच असतोय, ड्रायव्हर.
ड्रायव्हर तुम्हीच असता व्हय?
हा.
आता नवीन जी पोर आहे ते नवीन पोर आता बाबा गाड्या ताना ताणी करते ते, मारहाण करते ते बैलाच नाही, त्यांच्यासाठी काय सांगशील जरा?
होय. नाही, त्यांना ते मी हाणू देत नाही, बॅटरी नाही, हाणणे नाही. बैलाच्या अंगातच कंठ पाहिजे. बैल तसे त्या ह्याचीच बैल आपण घेत असतोय.
हा, बैलाच्या अंगात कंट असला तर बैल पळतोय म्हणायचं काय जर झालं तरी.
बैल त्या जातीवंत बैल पाहिजे ते आपणाला.
हा, जातीवंत बैल असला तर तो बैल पळतोय.
हा, पळतोय.
हा, नाहीतर मग आपलं काय उगा बॅटऱ्या लावून हाणामारी करून ते काय हा.
बॅटरी लावून हे काय करायचं त्याला? ते नाही.
बैलाला अंगाला कासरा लागलाय, बैल हल्ली पाहिजे, अशी जातीवंत बैल आहेत.
जातीवंत आहेत म्हणा सगळे.
होय.
मग आता हेच नाही, आता रोजचं म्हणजे आता कसं असतं नियोजन बाबा? आता यात्रेत आता 2-3 दिवस राहिले, आता जायचं.
यात्रेला व्हय?
हा.
यात्रेला जायचं येत ना आता आरेवाडी, आरेवाडीत असं सोडत सोडत ठिया करतच जायचं आहे.
हा.
हा.
आता तिथे यात्रेत म्हणजे आता आपलं नदीवर पोहोचल्यानंतर तिथं कसं कसं नियोजन असतं काय नदीवर गेल्यावर?
नदीवर गेल्यानंतर सोडायचं, त्या नदीला नेऊन धुयाचे, हे करायचे आणि तिथं मका असते, त्या मका आणून घालणे.
हा.
हा.
मका म्हणजे आपल्या केरळातली मका आणून घालणे.
केरळातली मका आहे.
हा.
होय.
पण तिथे यात्रेत गेल्यानंतर आता परत तिथं गेल्यानंतर बैल वगैरे आपण तुम्ही धुता, फ्रेश करता बैल.
होय.
बैल आपण फ्रेश केल्यानंतर तिथं परत तिथनं पुढं कसं कसं नियोजन असतं काय?
फ्रेश केल्यानंतर त्यांचा साज आहे, शेंब्या घालायचं, काय करायचं त्यांचं ते हाय जे नटवायचं ते करायचंच असते.
हा.
हा.
म्हणजे आता तिथं देवाला आता नदीवर बैलासनी आंघोळी घातली.
होय.
नंतर परत आपले देवापाशी कधी जाता काय तुम्ही बाबा?
देवापाशी व्हय?
हा.
देवापाशी त्यात काय होतंय, गर्दी असत्या, बैल नेता येत नाहीत.
हा.
हा.
गर्दी असल्यामुळे
तलाव असतोय, त्याच्यावर ते झुली टाकायच्या, रंगवायचे, हे सर्व तिथं गेल्यानंतर त्यांना करायचं.
आता इथनं आता तुम्ही म्हणताय आता 13 तारखेला हल्ल्यानंतर तिथे किती तारखेपर्यंत पोहोचताय काय, म्हणजे कोणवारी पोहोचाल तिथे तरी?
हा. हे तर 14 तारखेला पोचतोय की 11ला.
हा.
हा.
14-15 तारखेपर्यंत पोहोचताय म्हणा चिंचणीत.
होय.
आता एवढं म्हणजे आपले बैल आता एवढं स्पीडनं म्हणजे इथनं जाताना म्हणजे पळवत जाते ते का आपली दमान का पाऊंडाव कसं काय?
पळवते ते, पाऊंडाव जाते ते. हा.
म्हणजे तुमची आपली कशी असते काय गाडी, आपली दमान का पाऊंडाव कसं काय?
आपली पाऊंडाव असते, आपले सुरान जाणार आपण.
हा.
आपण कुणा नादाला लागत नाही. हा.
त्यावेळेस गावच्या किती आहेत काय गाड्या तुमच्या?
गावच्या गाड्या ह्यांदा इथल्या 11 गाड्या आहेत.
11 आहेत म्हणायचं.
होय.
म्हणजे सगळ्या आपल्या असल्या नवाट खोंड आहेत का असं काय जुनी बैल आहेत काय?
काय हे माझीच खोंड नवाट, दोन बैलगाड्या नवाट खोंड आहेत, मग बैल दुसरी ही आहेत.
म्हणजे तुमच्या तेवढ्या आता गाडी जे नवाट खोंड आहेत म्हणायचं.
हा.
म्हणजे आता तयारी वगैरे सगळी आता यात्रेत झाली म्हणायचं.
होय, तयारी झाल्या. होय.
चालतंय, धन्यवाद आमच्या चॅनलला वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल.
हा हा.